आणि यानंतर पुन्हा एकदा आपण या वरळीच्या डोममध्ये येऊयात, या स्टेडियममध्ये जिथे हे सगळे लोक जमलेले आहेत. शिवसैनिक, मनसैनिक, काही प्रमाणात राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, काँग्रेसचे कार्यकर्ते आलेले आहेत आणि या मेळाव्याला आता जमलेली गर्दी आपण बघतोय. आपण म्हणू शकतो की हे सभागृह आता या क्षणी अगदी थोड्या काही कोपऱ्यातल्या जागा सोडल्या तर जवळपास 95% जास्त भरलेलं आहे. एवढ्याच प्रमाणात गर्दी डोमच्या बाहेर सुद्धा जमू लागलेली आहे आणि त्यामुळे आसन व्यवस्थेची अडचण जरी होणार असली तरी बाहेर सुद्धा मोठ्या LED भव्य स्क्रीन लावण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे लोकांना बाहेरून सुद्धा या कार्यक्रमाला पाहता येणार आहे, नेत्यांची भाषणं ऐकता येणार आहे. या ठिकाणी शिवसैनिक आहेत, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते, मनसैनिक आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, काँग्रेसचे आहेत आणि अन्य म्हणजे भाकप, माकप, शेतकरी कामगार पक्ष अशा अनेक लहान मोठे पक्ष जे maha vikas aghadi सोबत आहेत त्यांनी सुद्धा आपलं समर्थन कार्यकर्त्यांना पाठवून दाखवलेलं आहे. आणि अशी अपेक्षा सुद्धा आहे की नंतर जी भाषणं होणार आहेत त्यामध्ये कॉम्रेड prakash reddy, भाकपचे नेते jayant patil, साथी jayant patil जे शेतकरी कामगार पक्षाचे नेते आहेत, supriya sule राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्या यांची भाषणं होणार आहेत. आणि सर्वात शेवटी आधी राज ठाकरे आणि सर्वात शेवटी uddhav thackeray यांची भाषणं होतील आणि कार्यक्रमाचा समारोप होईल. या कार्यक्रमाला जमलेली ही आपण गर्दी पाहताय.
आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा?
अशा प्रकारचं वातावरण आपल्याला दिसतंय. आता जरी पक्षीय घोषणा जरी आवाज कुणाचा शिवसेनेचा असली तरी कार्यक्रमाची घोषणा मात्र awaaz marathi cha अशीच आहे. त्यामुळे आता हा awaaz marathi cha एकमुखानं सांगितला जाणार, बोलला जाणार की अजूनही पक्षीय मतभेद यापुढे सुद्धा कायम राहणार, हे या कार्यक्रमाच्या शेवटी uddhav thackeray आणि राज ठाकरे यांच्या भाषणानंतर स्पष्ट होईल की हा अंतिम टप्पा पडाव होता की ही प्रवासाची सुरुवात आहे.
आपण बघतो त्यांनी सुद्धा सांगितलं की ज्या प्रकारे मराठीचा मुद्दा आहे आणि मराठी मतांचं जे विभाजन होतंय ते रोखण्यासाठी आता दोन पक्षांनी एकत्र आलं पाहिजे, ही त्यांनी त्यांची भावना व्यक्त केली. कॅमेरा अनिल संगरे समेत वेदांत ने, ABP Majha, Mumbai.